नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पणती कशी करायची ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे ऑफ व्हाईट मोती पाच नंबरचे, हिरवे मोती पाच नंबरचे, चाळीस नंबरचा तंगूस, दोरा कापण्यासाठी कात्री, सुई आणि त्यात मी दोरा ओवून घेतला आहे. शेवटी गाठ मारून घेतली आहे शेवटी. चला तर मग आपण पाहूया रांग पणती कशी करायची ती. सर्वप्रथम सुईवरती पाच पा ऑफ व्हाईट मोती घ्यायचे आहेत आणि एक हिरवा मोती घ्यायचा आहे. आणि शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या हिरव्या मोत्यातनं बाहेर ओढून घ्यायचे. सुईवर परत दोन पांढरे मोती, एक हिरवा मोती व दोन पांढरे मोती घ्यायचे आणि या हिरव्या मोत्यातनं ज्या बाजूने दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. तर परत आपण हिरव्या मोत्यामध्ये यायचं आहे. परत सुईवर दोन पांढरे, एक हिरवा व दोन पांढरे मोती घ्यायचे. सुईवर परत दोन पांढरे, एक हिरवा व दोन पांढरे मोती घ्यायचे आणि या हिरव्या मोत्यातनं ज्या बाजूने दोरा बाहेर आलाय त्याच्या विरुद्ध बाजूने सुई घालायची आणि बाहेर ओढून घ्यायची. या हिरव्या मोत्यातून आपण वर आलेला आहे. आता सुईवरती पाच पांढरे मोती घेतलेले आहेत आणि ज्या बाजूने दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. आता आपण या मोत्यामध्ये यायचं आहे. सुईमध्ये तीन हिरवे व दोन पांढरे मोती ओवून घ्यायचे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची वरच्या दिशेने ओढून घ्यायचे.
आता आपण या मोत्यातनं या दुसऱ्या मोत्यामध्ये यायचं आहे. सुईवर तीन हिरवे मोती घेतलेत आणि या हिरव्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं आणि या मोत्यातनं सुई बाहेर ओढून घ्यायची आहे. आता आपण या मोत्यातनं या मोत्यात यायचं आहे. सुईवर तीन हिरवे मणी घेतलेत आणि आपण या मोत्यातनं या मोत्यातनं परत या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. परत आपण या मोत्यात सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. सुईवर तीन हिरवे मोती घेतलेत आणि या मण्यातनं या मोत्यातनं परत आपण या मोत्यात यायचं आहे. आपण आता या मोत्यामध्ये आलेलो आहे. सुईवर दोन पांढरे व दोन हिरवे मोती घ्यायचे आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं घालून बाहेर ओढून घ्यायचे. आता आपल्याला या मोत्यातनं जायचं आहे, या दोन्ही मोत्यातनं, आणि आपल्याला या हिरव्या मोत्यामध्ये यायचं आहे. सुईवरती तीन हिरवे आणि दोन पांढरे मोती घेतलेत आणि या मोत्यातनं जा ज्या बाजूनी सुई बा दोरा बाहेर आला आहे त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालून बाहेर ओढून घ्यायची. आता आपल्याला या मोत्यातून या मोत्यात जायचं आहे. सुईवर तीन हिरवे मोती घेतलेत, या मोत्यात सुई घालायची, या मोत्यात सुई घालायची आणि या मोत्यातनं बाहेर काढायची. आता आपल्याला या मोत्यातून या मोत्यात जायचं आहे.
आपल्याला इथपर्यंत यायचं आपल्याला तीन हिरवे, तीन हिरवे आणि तीन हिरवे एवढे घ्यायचे. तुम्ही इथपर्यंत या, मी तुम्हाला पुढची स्टेप दाखवते. हे पहा, आपण आता या हिरव्या मण्यावर आलेलो आहे. सुईमध्ये आपण दोन पांढरे दोन हिरवे मणी घ्यायचे आणि या हिरव्या मण्यातनं सुई घालायची आहे. आणि या पांढऱ्या मण्यातनं बाहेर काढायची. आता आपण परत या हिरव्या मण्यामध्ये यायचं आहे. सुईवरती एक हिरवा मणी घेतलाय व चार पांढरे मणी घेतलेत आणि ज्या मोत्यातनं सुई बा दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आणि बाहेर ओढून घ्यायची. आता आपल्याला या मण्यातनं इकडे जायचं आहे. सुईवर आपल्याला एक हिरवा मणी आणि दोन पांढरे मणी घ्यायचे आहेत आणि या हिरव्या मण्यातनं सुई घालायची आहे, या हिरव्या मण्यातनं बा घालायची आहे आणि या हिरव्या मण्यातनं बाहेर काढायची आहे. आता आपल्याला या मण्यातून या मण्यामध्ये जायचं आहे, दोन मण्यातनं जायचं आहे. सुईवर परत एक हिरवा मणी आणि दोन पांढरे मणी घेतलेत. या मोत्यातनं जायचं आहे, या तिन्ही मोत्यातनं जाऊन या मोत्यातनं बाहेर पडायचं आहे. आता आपण या मोत्यातून या मोत्यात यायचं आहे. सुईवर परत एक हिरवा मणी आणि दोन पांढरे मणी घेतले. या मोत्यातनं जायचं आहे, या मोत्यातनं जायचं आहे आणि या मोत्यातनं बाहेर पडायचं आहे. परत आपल्याला या मोत्यातनं या मोत्यामध्ये यायचं आहे. सुईवर परत एक हिरवा मणी आणि दोन पांढरे मणी घ्यायचे आणि या मोत्यातनं या मोत्यातनं या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. परत आपल्याला या मोत्यातनं या मोत्यात जायचं आहे. सुईवर परत हिरवा मणी व दोन पांढरे मणी घ्यायचे. या मोत्यातनं जायचं आहे, या मोत्यातनं जायचं आहे आणि या हिरव्या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. सुईवर पांढरे मणी घेतलेत आणि या मोत्यातनं या मोत्यात जायचं आहे आणि सुई बाहेर ओढून घ्यायची. आता आपल्याला इकडे यायचं आहे यामध्ये मोत्यातनं या मोत्यातनं या मोत्यातनं असं करत करत आपण इकडे येणार आहे या मोत्यावरती. हे पहा, एक दोन तीन चार पाच आणि सहा, या सहाव्या मोत्याच्या शेजारून आपल्याला बाहेर पडायचं आहे आणि आपल्याला परत या दोन मोत्यातनं सुई घालायची आहे. सात आठ, आठमधून बाहेर पडायचं आहे. सुईवर चार हिरवे मणी घेतलेत आणि या दोन या आणि या या दुसऱ्या मोत्यातनं सुई घालायची आणि ज्या मोत्यातनं दोरा वरती आला आहे त्या बाजूने सुई घालायची, काढून वर खेचून घ्यायची. आता आपण या मोत्यामध्ये येणार आहे. या मोत्यातनं या मोत्यात, हे जे वरचे दोन मोती आहेत त्याच्या या मोत्यामध्ये आपण येणार आहे. सुईवरती पाच हिरवे मणी घेतलेत आणि ज्या मोत्यातनं धागा बाहेर आलाय त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालून वरच्या बाजूने ओढून घ्यायची. आता आपण या त्याच्या शेजारच्या मोत्यात जाणार आहे. सुईवर चार हि हिरवे मणी घेतलेले आहेत आणि आपण आता या मोत्यातनं या मोत्यात जाणार आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे, वरच्या दिशेने ओढून घ्यायची. आता आपल्याला या मोत्यातनं या मोत्यातनं या मोत्यातनं जाऊन इकडनं या मोत्यामध्ये यायचं आहे. हे पहा, आपण इथे आलेलो आहे. आता सुईवरती चार पांढरे मोती घ्यायचे आणि हा दुसरा मोती आहे, त्या दुसऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि आपल्याला आता परत या इथे वरती यायचं या मोत्यामध्ये. सुईवरती एक पांढरा आणि एक हिरवा मोती घ्यायचा आहे आणि हा जो पांढरा मोती आहे यातनं सुई घालायची आणि बाहेर ओढून घ्यायची आणि हे असं ओढून खाली या मोती मोण्या मोत्यांवरती घट्ट बसवायचं आहे. मग परत आपण काय करायचं आहे, या दोऱ्यातनं या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि अजून एखाद्या मोत्यातनं जायचं आहे आणि इथे गाठ मारून घ्यायची आहे. परत एका दुसऱ्या मोत्यातनं जायचं आहे, परत इथे गाठ मारून घ्यायची आहे आणि परत मग या दोऱ्यातनं या दोऱ्यात इथे जायचं आहे मोत्यातनं आणि शेवटी दोरा तोडून घ्यायचा आहे. हे पहा, झाली आपली पणती तयार. कशी वाटली? आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.